नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुक्कं चिकन. बनवायला सुरुवात करूया. मी स्वच्छ 3 पाण्यानं धुवून घेतलेलं आहे छानपैकी, 3 ते 4 पाण्यानं. यामध्ये थोडंसं मीठ घालूया, हळदी पावडर, आणि छानपैकी मॅश करून घेऊया. हे आपण ट्रान्सफर केलेलं आहे. याच्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा घालूया. गावरान पद्धतीने आपण सुकं चिकन बनवत आहोत. चिकन वाफेपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. मी तर 2 कांड्या लसूण घेतलेला आहे, जिरे, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीरीच्या दांड्या घेतलेल्या आहेत आणि धने, कांदा आणि खोबरं हे सर्व भाजून घेतलेलं आहे मी. मसाला बनवून घेऊया. हे बघा, छानपैकी आपलं चिकन बॉईल झालेलं आहे. आपण आता फ्राय करायला सुरुवात करूया. तयार केलेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे मसाला तयार करून घेतलाय. इथं तेल तापवायला ठेवलेलं होतं. हे मसाला यामध्ये घालून घेऊया. अर्धा किलो चिकन घेतलेलं होतं, त्यानुसार हा मसाला घेतलेला आहे. छानपैकी आपला मसाला फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण सुके मसाले घालूया. लाल तिखट 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घालणार आहे मी 2 चमचे, हळदी पावडर 1 चमचा आणि चवीनुसार मीठ.
फ्राय करून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. नंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. हे बघा, मसाल्याला आपला तेल सुटलेलं आहे. यावर आपण सुकं चिकन घालूया, जे आपण बॉईल केलेलं होतं ते. झणझणीत असं आपलं सुक्कं चिकन अशा प्रकारे तयार आहे. थोडंसं याला फ्राय करून घेऊया. मसाला छानपैकी फ्राय झालेला होता. सुकं चिकन आपलं तयार आहे. तुम्ही बघू शकता, अशा गावरान पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.